नमस्कार, माझे नाव गणेश रवींद्र सांबरे, राहणार झडपोली. माझ्याकडे Jijau M P S C U P S C academy व वाचनालयाची जबाबदारी आहे. Jijau M P S C U P S C academy वाचनालय सन दोन हजार सोळापासून सुरू आहेत. तसं बघितलं तर जिजाऊचं जे काम आहे ते गेल्या पंधरा वर्षापासून संपूर्ण कोकणामध्ये सुरू आहे. जर आपण M P S C U P S सीचा अभ्यासक्रम बघितला, त्यामध्ये दोन एम पी एस सी आणि यू पी एस सी दोन प्रकार पडतात. एम पी एस सी बघितलं तर यामध्ये तीन प्रकारे एक्झाम होत असतात. पूर्वपरीक्षा म्हणजे प्री एक्झाम, मुख्य परीक्षा म्हणजे मुख्य मेन्स एक्झाम व मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू. आपण जर बघितलं तर एम पी एस सीचा अभ्यासक्रम जो आहे किंवा यू पी एस सीचा अभ्यासक्रम जो आहे यासाठी आपण इयत्ता पाचवी ते बारावीची जे बुक्स आहेत यामध्ये N C R T books म्हणा किंवा स्टेट बोर्ड बुक्स म्हणा, हे बेसिक जर असेल तर विद्यार्थी चांगल्या प्रकारे M P S C U P S सीची तयारी करू शकतो. आपल्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून जे M P S C U P S C वाचनालय सुरू आहेत यामध्ये संपूर्ण कोकणामध्ये एकूण चव्वेचाळीस लायब्ररी सुरू आहेत. यामध्ये पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी व सिंधुदुर्ग अशा एकूण फोर्टी फोर लायब्ररीच्या माध्यमातून सुमारे जवळपास बाराशे विद्यार्थी हे अभ्यास करत आहेत. आतापर्यंत जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून हजारच्या वरती विद्यार्थी हे चांगल्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. यामध्ये सांगायचं म्हटलं तर कोल्हापूरवरून आलेला एक विद्यार्थी स्वप्नील माने, ज्या विद्यार्थ्याला आईवडील नाहीत, अनाथ विद्यार्थी, हा संस्थेशी जोडला गेला व त्यांनी सर्वात मोठी पोस्ट यू पी एस सीमधली I P S post काढून हे आता प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. याप्रमाणे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या जिजाऊ संस्थेच्या जोडीबरोबर येऊन स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून चांगल्या क्लास वन क्लास टू पोस्टपर्यंत पोहोचलेले आहेत.
नमस्कार, अ, माझे नाव यश सुनील कुडू. मी राहणार बहाडोली या गावचा. माझे शिक्षण बी एस सी केमिस्ट्री झालं आहे आणि आता मी एम ए हिस्ट्री मुंबई युनिव्हर्सिटीमधून करतो आहे. जेव्हा मला काही गायडन्स नव्हता तेव्हा माझ्या कोणी मित्रांनी मला सांगितलं की मनोर येथे लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमधून तुला गायडन्स मिळेल. तर मी मनोर या लायब्ररीमध्ये गेलो. तिथे जे लायब्ररीयन होते त्यांनी मला गाईड केलं आणि सांगितलं की झडपोलीमध्ये जिजाऊ नावाची अकॅडमी आहे, तिथे यू पी एस सी आणि एम पी एस सीचं प्रॉपर गायडन्स दिलं जातं. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला पुस्तकांची आवश्यकता असते, त्याचसोबत आपल्याला न्यूजपेपरची आवश्यकता असते, मॅगझिनची आवश्यकता असते आणि ही लायब्ररी आपल्याला त्या सर्व सुविधा प्रोव्हाइड करून देते. त्याचसोबत गायडन्स असो, मेंटरशिप असो, या सर्व सुविधा या लायब्ररीमध्ये आपल्याला मिळतात. ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं माणसाला घडवण्याचं काम करतात आणि स्पर्धा परीक्षेची पुस्तकं असो किंवा अवांतर वाचनाची पुस्तकं असो, ही या लायब्ररीमध्ये प्रत्येक पुस्तकं अवेलेबल आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना काही विषय असतात, पॉलिटी झालं, इकॉनॉमी झालं, राज्यशास्त्र झालं, या विषयांचा आपण जेव्हा खोलमध्ये जाऊन अभ्यास करतो तेव्हा आपल्याला आपल्या बाहेर जीवनामध्ये किंवा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याचा खूप फायदा होतो.
डहाणूमध्ये एक जिजाऊ लायब्ररी होती, तिथे मी जात होते. सो नंतर मला कळालं की इथे एक झडपोलीला येण्यासाठी एक एंट्रन्स एक्झाम होते. मग ती एंट्रन्स एक्झाम दिली आणि त्या एंट्रन्स एक्झाम मी क्लिअर केली. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू झाला. त्या इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन होऊन नंतर मी आपल्या जिजाऊ संस्थेच्या लायब्ररीशी जोडले गेले गेले. आता आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, त्याच्यासाठी बरीच मुलं पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यासासाठी जातात. परंतु आपण आपल्याला इथल्या छोट्याशा खेडेगावात म्हणजे जी मुलं फायनान्शियली अफोर्ड करू शकत नाहीत, म्हणजे क्लासेस लावून किंवा लायब्ररीची सुद्धा फी आपण बघितली तर बरीच असते, जी लहान किंवा गरीब घरातली मुलं अफोर्ड करू शकत नाही. तर इथे लायब्ररीमध्ये येऊन आम्हाला सगळं प्रत्येक सुविधा फ्रीमध्ये मिळत आहेत. म्हणजे पुस्तकांपासून सांगा किंवा प्रत्येक गोष्टीतून फ्री मिळते. एम पी एस सीची तयारी करताना आम्हाला एक राज्यशास्त्र किंवा राज्यघटना हा एक विषय आहे, त्याच्यात आम्हाला बऱ्याच गोष्टी म्हणजे जे आपल्या हक्कासाठी, म्हणजे आपण एक भारतीय एक नागरिक म्हणून कसं एक राहू शकतो किंवा आपल्या कोणत्या कोणत्या हक्क आहेत ते आम्हाला म्हणजे माहिती नव्हतं. त्या त्या गोष्टीतून, त्या पुस्तकातून आपल्याला बरीच माहिती मिळाली आणि आपल्या वैयक्तिक जीवनावर त्याचा बराच परिणाम झाला आणि आपण त्या गोष्टीतून आपण पुढे अधिकारी झाल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीचा बराच फायदा होणार आहे. इथले जे शिक्षक होते ते म्हणजे काही काही कॉन्सेप्ट आम्हाला कळत नव्हते, जे आम्ही सेल्फ स्टडी थ्रू करत होते, त्या शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला ते कॉन्सेप्ट क्लिअर करून दिले.
माझ्या मित्राकडून मला माहिती मिळाली की अशी अशी संस्था आहे आणि वाड्यामध्ये त्यांची लायब्ररी आहे. जिजाऊ संस्थेच्या वाडा लायब्ररीशी पहिल्यांदा जोडला गेलो आणि तिथून माझ्या अभ्यासाला प्राथमिक सुरुवात झाली. सुविधा बोलाल तर इथे दोन मजल्याचं वाचनालय आहे. त्यानंतर आम्हाला मेस आहे इथे, हॉस्टेल राहायला मोफत आहे. वर्षाला ज्या काही लेक्चर्स होतात ते मोफत मिळतात. टेस्ट सिरीज हे सर्व कोर्सेस आम्हाला आणि तज्ज्ञ मार्गदर्शकसुद्धा इथे उपलब्ध होतात लेक्चर्ससाठी. या सुविधा वाचनालयाअंतर्गत मोफत आहेत. वाचनालयातील जे पुस्तके आम्ही वाचतोय त्याचा प्रत्यक्ष अनुभव एक सामान्य नागरिक आणि आम्हाला यांचा फार विसंगती आहे. इथले शिक्षक बोलाल तर मोस्टली तज्ज्ञ मार्गदर्शक असतात, अनुभवी असतात आणि पुण्यासारख्या ठिकाणाहून इथे शिक्षक येतात.
या वाचनालयाच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळे पुस्तके भेटले. यू पी एस सीसारखे पुस्तकं खूप महाग भेटत आहेत आणि तेवढी महागडी पुस्तके आपल्याला म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांना एवढा उपलब्ध करता येत नाही आणि या वाचनालयातून आम्हाला ते उपलब्ध करून दिले.
मी जेव्हा इथे आली तेव्हा तर मुळात माझा अजिबात विश्वासच बसत नव्हता की इथे सगळं काही फ्री म्हणून दिलं जातं. सगळ्याच गोष्टी म्हणजे हॉस्पिटल सुविधा वगैरे सगळ्या गोष्टी सगळ्या मोफत आहे. आणि त्यापासून जास्त करून मुलांना जे शिक्ष शिक्षण घेत आहेत, जसं की आपल्याला माहिती आहे बाहेर खूप खर्च होतो, त्याप्रमाणे इथे खर्च अजिबातच नाही आहे. मुलांना सगळं शिक्षण फ्री दिलं जातं. त्यामुळे माझ्या मते तरी मुलांना खूप फायदा होतो. आणि मी जिजाऊ संस्थेचे आभार मानते की त्यांनी मला इथे सर्व सुविधा दिल्या, मला इथे येण्याची संधी दिली, त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल विलास भोईर, राहणार सापणे बुद्रुक. खरं म्हणायचं गेलं तर स्पेशली पालघर म्हटला तर ट्रायबल एरिया, परंतु या भागामध्ये कुठल्याही शिक्षणाचा कुठल्याही प्रकारचं असं उच्च शिक्षणासाठी कुठल्याही प्रकारचे वाचनालय उपलब्ध नाहीत. परंतु जर तुम्ही दोन हजार चौदाचा जर तुम्ही अहवाल बघाल तर पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी शिक्षित असणारा जिल्हा म्हणून पालघर जिल्ह्याची घोषणा केलेली आहे. अशा वेळेस आपणच्या माध्यमातून जिजाऊची जी वाचनालय उपलब्ध झालेले आहेत या वाचनालयाचा फायदा येथील गोरगरीब जनतेला, इथल्या मागासवर्गीय लोकांना तसेच इथल्या गरजू विद्यार्थ्यांना निश्चितच झालेला आहे. एम पी सी मार्फत जे क्लास घेतले जातात त्याच्यातून निश्चितच अधिकारी आपल्याला बघायला मिळतील. त्यासाठी मी निलेशजी भगवान सांबरे साहेब यांचं तसेच त्यांच्या कार्याला खूप खूप सलाम करतो. धन्यवाद.